वळूया पुढील विषयाकडे. जगातील सर्वात उंच जम्मू काश्मीरमध्ये रेल्वे मार्ग जोडला जाणार आहे. चिनाब नदीवर हा पूल बांधला जाणार आहे. हा पूल बांधून पूर्ण डोंगराळ भाग जोडण्यासाठी महत्त्वपूर्ण असे हा पूल आहे, त्याचा निर्णय घेतला गेला. जगातील सर्वात उंच सिंगल आर्क म्हणजेच एकच कमान असलेला पूल जम्मू काश्मीरमध्ये बांधून पूर्ण झालाय. हा पूल फक्त काश्मीरच्याच नाही तर संपूर्ण भारताच्या दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. या पुलामुळे काश्मीर देशाच्या इतर भागांशी रेल्वे मार्गानं जोडलं जाणार आहे. हा पूल डोंगराळ आणि भौगोलिकदृष्ट्या अतिशय अवघड भागात बांधला जातोय. पूल बांधण्यासाठी भारतीय रेल्वेला 20 वर्षाहून अधिक कालावधी लागला. जम्मूमधील रियासी जिल्ह्यात चिनाब नदीवर हा पूल बांधला गेलाय. पुलाच्या उंचीवरून त्याची भव्यता लक्षात येते. पॅरिसमधील जगप्रसिद्ध आयफेल टॉवरपेक्षा या पुलाची उंची ही 35 मीटर अधिक आहे. लवकरच या पुलावरून पहिली ट्रेन धावणार आहे. दरम्यान हा पूल बांधून पूर्ण झालाय. 272 किलोमीटर लांबीचा हा रेल्वे मार्ग जम्मूला काश्मीर खोऱ्याशी जोडणार आहे. हा पूल त्याच रेल्वे मार्गाचा एक भाग म्हणून सर्व मोसमात काम करू शकणार आहे. हा पूल किती महत्त्वाचा आहे या संदर्भातील अधिकची माहिती पाहूयात आजच्या JM विशेषमध्ये. तर जगातील सर्वात उंच सिंगल आर्क म्हणजेच एकच कमान असलेला पूल जम्मू काश्मीरमध्ये बांधून पूर्ण झालाय. हा पूल फक्त काश्मीरच्याच नाही तर संपूर्ण भारताच्या दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या पुलामुळे काश्मीर देशाच्या इतर भागांशी रेल्वे मार्गानं काश्मीर खोरं हे जोडलं जाणार आहे. हा पूल डोंगराळ आणि भौगोलिकदृष्ट्या अतिशय अवघड भागात बांधला गेलाय. पूल बांधण्यासाठी 20 वर्षाहून अधिकचा काल लागलाय. पुलाच्या उंचीवरून त्याची भव्यता लक्ष देते. दरम्यान हा पूल काश्मीर आणि जम्मू या दोनही भागांसाठी किती महत्त्वाचा आहे त्यावर एक नजर टाकूयात. दरम्यान जम्मू काश्मीरमधील हा पूल का महत्त्वाचा आहे पाहूयात. पुलाच्या मदतीनं सीमेलगतच्या भागात सुरक्षा दलांना हालचाल करता येईल. आवश्यक साहित्याचा पुरवठा हा करता येणार आहे. तणावग्रस्त पश्चिम आणि उत्तर सीमेवर पाकिस्तान आणि चीन या देशांकडून होणाऱ्या कारवायांना प्रत्युत्तर देता येईल. रेल्वे मार्गामुळे वाहतूक व्यवस्था आणखी उत्तम आणि सुरळीत करण्यास निश्चितच मदत होईल. स्थानिक काश्मीरी जनतेला फायदा होणार आहे. काश्मीरी खोऱ्यांवरील सरकारचं नियंत्रण आणखी वाढेल. सरकारद्वारे 50 पेक्षा अधिक महामार्ग, रेल्वे आणि वीज निर्मिती योजनांसह पायाभूत सुविधांचा मोठा विस्तार यामुळे होणार आहे. काश्मीरला देशाच्या इतर भागाशी जोडण्याच्या आणि एकत्रीकरण करण्याच्या प्रयत्नांना त्यामुळे वेग येईल.
तर काश्मीरमधील या पुलाचं काम पूर्ण झालेलं आहे आणि जम्मू काश्मीरसाठी हा पूल अतिशय महत्त्वाचा आहे. मात्र हा पूल बांधण्यासाठी तब्बल 20 वर्ष लागलेली आहेत. याची वैशिष्ट्ये काय आहेत, 20 वर्ष का लागली ते सुद्धा आपण समजून घेऊयात. चिनाब नदीवरील या पुलाच्या बांधकामाला 2003 मध्ये मंजुरी मिळाली होती. मात्र या भागातील अत्यंत अवघड भौगोलिक रचना, सुरक्षाविषयक कारणं आणि न्यायालयीन प्रकरणामुळे या पुलाच्या बांधकामाला नियोजित कालावधीपेक्षा अधिक वेळ लागला. या योजनेवर काम करणाऱ्या इंजिनियर्सनं पुलाच्या बांधकामाच्या सुरुवातीच्या टप्प्यात या दुर्गम भागात पोहोचण्यासाठी या इंजिनियर्सना पायी जावं लागायचं किंवा अन्य मार्गाचा वापर करावा लागायचा, त्यामुळं या ठिकाणी पोहोचायला उशीर होत होता. हिमालयाच्या भूतांत्रिक वैशिष्ट्याचं आकलन त्यामुळे सुद्धा उशीर झालाय. त्याचबरोबर हा पूल तीव्र भूकंप प्रवण क्षेत्रात बांधण्यात आलाय. या कारणामुळेच भारतीय रेल्वेला पुलाचं बांधकाम करताना खूपच अभ्यास, संशोधन करावं लागलं. या पुलाचा आकार आणि अर्धवर्तुळाकार भागात बदल करावा लागला, जेणेकरून 266 किलोमीटर प्रति तास वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांमध्ये देखील हा पूल तग धरू शकेल. पुलावर स्फोट झाल्यास, काही नुकसान झाल्यास किंवा एखादा खांब तुटल्यावर सुद्धा ट्रेन धीम्या गतीनं जात राहतील आणि यासाठी सर्व योजना आखली गेली आहे, तंत्रज्ञानाचा वापर केलाय. त्यामुळं या पुलाचं बांधकाम करायला 20 वर्ष लागली. सोबतच तज्ज्ञांचं असंही म्हणणं आहे की काश्मीर खोऱ्यात प्रत्येक मोसमात वाहतूक सुरळीत ठेवण्यामुळं या भागातील अर्थव्यवस्थेला बळ आणि प्रोत्साहन मिळेल. हिवाळ्याच्या महिन्यांमध्ये वाहतूक खंडित होणं किंवा वाहतुकीत अडथळे येणं ही बाब काश्मीर खोऱ्यातील मोठ्या प्रमाणात सर्वत्र घडत असते. याचा परिणाम सर्वच क्षेत्रावर होत असतो. कृषी, व्यवसाय, इतर सर्व घटकांवर याचा परिणाम होतो आणि या समस्या लक्षात घेऊन या पुलावर उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. हा पूल हिवाळ्यात सुद्धा सुरू राहणार आहे आणि यासाठीच सर्व योजना ही आखलेली आहे. आणि या सर्व कारणांमुळे चिनाब नदीवरील हा पूल बांधायला तब्बल 20 वर्षाचा कालावधी लागलाय. सुरुवातीला हा पूल बांधण्यासाठी या ठिकाणी जाण्यासाठी इंजिनियर्स लोकांना चालत जावं लागायचं, त्यामुळे उशीर झाला. आणि त्यानंतर भूकंप प्रवण क्षेत्र आहे, या पुलावर भूकंपाचा कुठलाही परिणाम होऊ नये यासाठी सुद्धा या ठिकाणी योग्य ती खबरदारी घेतली आहे. आणि हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात बर्फ जम्मू काश्मीरमध्ये पडत असतो आणि या हिवाळ्याच्या कालावधीमध्ये सुद्धा या वातावरणामध्ये सुद्धा या पुलावरून वाहतूक सुरळीत राहावी, रेल्वेची ही वाहतूक सुरळीत राहावी यासाठी सुद्धा योग्य ती खबरदारी घेतलेली आहे, योग्य त्या उपाययोजना केलेल्या आहेत. डोंगराळ भाग असल्यामुळं सुरुवातीला हा पूल बांधण्यासाठी उशीर होत होता, मात्र त्यानंतर वेग पकडला आणि तब्बल 20 वर्ष लागलेली आहेत हा पूल पूर्ण बांधायला. मात्र पूल बांधण्यामुळे Jammu Kashmir या दोनही भागांना या पुलामुळे जोडले जाणार आहेत आणि याचा फायदा हा प्रवासासाठी होणारच आहे. सोबतच या पुलावरून रेल्वेनं प्रवास होणार आहे, त्यामुळं इथल्या व्यवसायावर सुद्धा याचा चांगला परिणाम होणार आहे. तसंच सुरक्षाविषयक अन्य गोष्टींसाठी सुद्धा हा पूल महत्त्वाचा आहे. पुलाच्या सुरुवातीच्या टप्प्यात या दुर्गम भागात पोहोचण्यासाठी अनेक अडचणींचा सामना हा करावा लागत होता, Jammu Kashmir इथल्या जनतेला करावा लागत होता. मात्र हा पूल बांधल्यामुळं या भागात आता रेल्वेनं प्रवास होणार आहे. बांधकाम पूर्ण झालंय, काही दिवसातच या पुलावरून रेल्वे सेवा सुद्धा सुरू होईल आणि याचा जम्मू आणि काश्मीर या दोन्ही खोऱ्यांना जोडण्यासाठी फायदा होणार आहे. इथल्या नागरिकांना प्रवास करताना फायदा होणार आहे. सोबतच सरकारला सुद्धा या ठिकाणी सैनिकांची ये जा करण्यासाठी, प्रवास करण्यासाठी सुद्धा फायदा होईल. चीन आणि पाकिस्तानची जी कुरघोडी जम्मू काश्मीरमध्ये सुरू असते त्याला उत्तर देण्यासाठी हा पूल अतिशय महत्त्वाचा आहे प्रवासासाठी. तसंच जम्मू काश्मीरमधील नागरिकांच्या एकंदरीतच यामुळे राहणीमान हे सुधारणार आहे. JM विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.